नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला एका ठिकाणी एक अर्धा एकराची बेड काढण्यासाठी जायचे आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला एका ठिकाणी एक डाळिंबाची बाग आहे, तर त्याच्यामध्ये कल्टिवेटर मारण्यासाठी आपल्याला जायचे आहे. तर मित्रांनो आता आपण तर मित्रांनो आता आपण पाहू शकतो की आपण आपल्या ट्रॅक्टरला कल्टिवेटर जोडला होता, जनावरांची त्याच्यावरती खायला आहे आणि आता आपण आपले हे जे बेड यंत्र आहे तर ते जोडून घेतलेलं आहे. पण मित्रांनो आदल्या वेळेस आपण ज्या ठिकाणी बेड काढण्यासाठी गेलो होतो तर तिथे आपण पाहू शकतो की आपले हे जे बिजागरी जे आहे तर ते पूर्णपणे तुटलेले आहे, फक्त एकच याच्यावरती राहिलेले आहे. तर आपल्याला आता आपण पाहू शकतो की हा जो आपल्याला फन आहे तर ते आपल्याला इथे जोडायचे आहे आणि त्याच्यानंतर आपण मित्रांनो बेड काढण्यासाठी जाणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो सर्वप्रथम आपण हे जे चार नट आहे तर ते काढून घेऊयात आणि त्याच्यानंतर हे जोडून घेऊयात. तर मित्रांनो आता आपण हे जे बेड यंत्राचा जो एक नट आहे तर तो निघत नाही, त्यासाठी आपल्याला डबल पाना लागणार आहे, तर तो पाना आपण आणण्यासाठी जाणार आहोत. काल आपल्या ट्रॅक्टरवरून एक पाना कुठेतरी पडलेला आहे मित्रांनो, कारण की अजूनपर्यंत आपले जे टूल बॉक्सची जी पेटी आहे तर ती आपल्याला ॲडजस्ट करता आलेली नाही, कारण की मित्रांनो त्याला साईडला एक्स्ट्रा होल पाडावे लागणार आहेत. कारण की काय होते, आपण ह्या होलावरती आणि ह्या होलावरती मित्रांनो आपण पेटी ॲडजस्ट करणार होतो, परंतु हा जो पेटीवरचा गिअर आहे तर तो टाकण्यासाठी आपल्याला परत अडचण येत होती, कारण की पेटीवरचा गिअर टाकायला म्हटलं तर पेटी इथे आपल्याला अडचण करत होती. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला हे इथे एक होल पाडावं लागणार, इथे एक होल पाडून आपल्याला जी पेटी आहे तर ती ॲडजस्ट करावी लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपण जो आपल्याला एक पाना लागायचा तो आपण इथे ठेवला होता, तो काल येताना कुठेतरी पडला. तर आपण मल हे मित्रांनो पाहू शकता हे जे मल्चर आहे जाधव लेलँड कंपनीचे मित्रांनो मल्चर आहे, तर हे आपल्याला विकायचे आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो आपला कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर आपण कॉल करू शकता. कारण की मित्रांनो चालू कंडिशन आहे, आता अजून सीजन सुरू नाही झालेला, त्याच्यामुळे मित्रांनो अगोदरची माती वगैरे लागलेली त्याला तशीच आहे. तर फक्त एक दोन वर्ष मित्रांनो वापरलेलं आहे, त्यात पण मित्रांनो जास्त काय आपण वापरलेलं नाही आहे. त्याच्यामुळे कोणाला जर घ्यायचं असेल तर आपल्या या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपण कॉल करू शकता. आणि मित्रांनो ज्यावेळेस आपण साऊंड सिस्टम टाकण्यासाठी गेलो होतो तर त्यावेळेस आपल्याला तर त्या ह्या ज्या लाईट आहेत त्या आपल्याला इकडे सरकवायच्या होत्या. त्यासाठी मित्रांनो आपण हे जे लाईट आहेत या दोन्ही लाईट आपण काढल्या होत्या, परंतु त्याच्यानंतर जोडताना काय झाले, ही जी लाईट आहे तर ती बरोबर जोडली गेली, परंतु ही जी लाईट आहे तर ती उलटी जोडली गेली. आपण पाहू शकता की इंडिकेटर हा लागायला पाहिजे होता, परंतु इकडे मित्रांनो साईडलाच लागत आहे. तर आपल्याला नंतर हे काढून आपल्याला हे पलटी करून आतली बाजू टाकावी लागणार आहे. हे बरोबर इंडिकेटर लागत आहे, परंतु हे जे आहे तर हे रॉंग साईडला इकडे लागलेले आहे.
तर मित्रांनो, आपण संपूर्ण व्यवस्थित सेटिंग लावून घेतलेलं आहे. तर चार फुटावरती मित्रांनो आपण हे जे दोन फण आहेत, बेड यंत्र जे आहे ते ॲडजस्ट केलेले आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकतो की मागे ही जी पट्टी आहे तर बेड मित्रांनो सपाट करण्यासाठी ही मागून आपण पट्टी लावलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण जे बेड काढण्यासाठी जाणार आहोत तर त्याच्यावरती मल्चिंग हातरायचे आहे, त्यामुळे मागून जे बेड आहे तर ते आपल्याला सपाट करायचे आहे. तर मित्रांनो, या रानामध्ये आणि या वरच्या रानामध्ये, या दोन्ही मा-, रानामध्ये आपल्याला हे बेड काढायचे आहेत. तर आपण पाहू शकतो की याला रोटर वगैरे मारून ठेवलेला आहे, त्याचबरोबर खालच्या सुद्धा रोटर मारून ठेवलेला आहे. तर या वावरामध्ये आपल्याला दक्षिण उत्तर बेड काढायचे आहेत आणि या खालच्या वावरामध्ये मित्रांनो पूर्व पश्चिम आपल्याला बेड काढायचे आहेत. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो की अशा प्रकारे आपण हे जे बेड आहेत ते काढत आहोत. आपण पाहू शकतो की ह्याची शिग आहे बेडची, तर ते पूर्णपणे आपण सपाट करत आहे, कारण की याच्यावरती, अं, व्यवस्थित मल्चिंग करता यावा याच्यासाठी आपण मित्रांनो मागची शिग आहे तर ती संपूर्ण सपाट करत आहोत. रान मित्रांनो खालून खूप कडक आहे, कारण की डायरेक्ट याच्यामध्ये सुद्धा फुले होते, याच्यामध्ये डायरेक्ट रोटर मारलेला आहे, त्याच्यामुळे मित्रांनो रान जे आहे तर ते, अ, खालून कडक आहे. तर मित्रांनो, आपल्या दोन्ही वावरातले बेड हे काढून झालेले आहेत. आपण पाहू शकता या वावरातील सुद्धा आपण बेड काढलेले आहेत आणि या वावरातील सुद्धा मित्रांनो बेड जे आहेत तर ते काढून झालेले आहेत. आता आपल्याला एका ठिकाणी, अ, डाळिंबाच्या झाडामध्ये आपल्याला काकरपाळी घालण्यासाठी जायचं आहे. आता आपण घरी जाऊन आपले बेड यंत्र सोडूयात आणि त्याच्यानंतर ना कल्टिवेटर जोडूयात. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की, अ, या वावरामध्ये आपण, अ, काकरपाळी घालत आहोत. तर हे जे रान आहे तर हे एकरभर रान आहे आणि याच्या खाली जे आहे तर एक पंधरा पण रान आहे. तर मित्रांनो, या दोन्हीला आपल्याला काकरपाळी घालायची आहे. आपण या वावराला डायरेक्ट पाळी घालत आहोत, कारण की या वावरामध्ये अगोदर काकरणी केलेली आहे आणि खालच्या वावरामध्ये मित्रांनो कोथिंबीर होते, तर त्यासाठी मित्रांनो आपण त्याला काकरून पाळी टाकणार आहोत. आता जवळपास हे जे रान आहे तर ते अर्धे उरकलेले आहे पाळी घालून.
तर मित्रांनो हे जे एकरभर डाळिंब होते तर ते जे वावर आहे तर ते आपण पाळी घालून टाकलेले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण पाहू शकतो हे जे वावर आहे तर जवळपास सव्वा एकर मित्रांनो वावर आहे. तर याला आपल्याला डबल काकरणी करायची होती. आपण पाहू शकतो की एक याला सिंगल काकरणी आपण केलेली आहे आणि आता डबल काकरणी मित्रांनो करत आहोत. तर मित्रांनो हे जे रान आहे तर ते खूप कडक झालेलं आहे, कारण की याला पाऊस पडल्यापासून जवळपास दीड महिना झाला पाणीच नाही आहे. त्याच्यामुळे रान जे आहे तर ते खूप कडक झालेलं आहे. आपण पाहू शकता की आपण लो आणि थर्ड गिअरवर मित्रांनो ट्रॅक्टर चालवतोय तरीसुद्धा ट्रॅक्टर जो आहे तर पाहू शकता की लोडवर येत आहे. आपल्याला सारखे हायड्रोलिक जे आहे तर ते सारखे ॲडजस्ट करावे लागत आहे. आणि मित्रांनो आता हे का का करून झाल्यावरती आपण पुन्हा सकाळी ज्या डाळिंबाच्या वावरात आपण पाळी घातले त्याच त्याच्याच शेजारी मित्रांनो एक दुसऱ्या डाळिंबाचे वावर आहे तर त्याच्यात आपण तर त्याच्यात आपल्याला काकरपाळी घालायची आहे. हे तेल उरकल्यावरती आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तर मित्रांनो तेथील जे संपूर्ण काम आहे तर ते आपण उरकून आपल्याला घरी यायला साडेसहा वाजले आहेत आणि घरी आल्यावरती मित्रांनो जनावरांसाठी आपण खायला आणले आणि त्याचबरोबर आपण पाहू शकतो की आता आपल्या दारा काढायचे काम मित्रांनो चालू आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आता आपल्याला कुट्टी करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्या गायींना खायला टाकायचे आहे.